शेतकरी मित्रांनो नमस्कार. भरपूर शेतकऱ्यांनी यावर्षी टरबूज तसेच खरबूज पिकाची लागवडही केली आहे, परंतु त्या पिकामध्ये समस्या काय आहे की अशा प्रकारे फळ होणे. आता हे फळ बघू शकता कशा प्रकारे हेकडे वाकडे हे झालेलं आहे. भरपूर शेतकरी यावर्षी टरबूज आणि खरबूज पिकामध्ये नवीन आहे आणि त्यांना अशा प्रकारे समस्या जात आहे. ही समस्या नेमकी का होत आहे, यावर उपाययोजना काय करावी? कारण 60 दिवसामध्ये जवळपास 1.5 ते 2 लाख रुपये आपल्याला हेक्टरी नफा कमवून देणारं पीक ते म्हणजेच टरबूज आणि खरबूज पीक. म्हणजे एका एकरामध्ये 80 ते 1 लाख रुपये आपल्याला खर्च जाऊन हे रेट चांगले असेल तर आरामात हे मिळू शकतं. तर नेमकं आपण यावर किंवा अशा समस्येवर नेमकी उपाययोजना काय करावी? आता ही कमतरता कशाची आहे? कॅल्शियम आणि बोरॉनची. आता कॅल्शियम आणि बोरॉन सोडत असताना भरपूर शेतकरी काय करतात की कॅल्शियम नायट्रेट सोडतं, परंतु आपलं पीक कॅल्शियम घेतं परंतु नायट्रेट त्याला कामाचं नसतं आणि नायट्रोजन दिल्यामुळे आपल्याला काय होतं की फळांची वाढ सुरू होते. तर अशा अवस्थेमध्ये शक्यतो कॅल्शियम नायट्रेट देण्यात टाळा. आता कॅल्शियम कोणतं द्यायचं, तर तुम्ही याच्यामध्ये कॅल्शियम लिक्विडमधलं देऊ शकता ज्याच्यामध्ये सेपरेट कॅल्शियम आहे, जसं की पाटील बायोटेकचं कॅल्शियम लिक्विड, याच्यामध्ये ऑक्साईड फॉर्ममध्ये कॅल्शियम आहे. आता हे सोडायचं किती, तर 2 लिटर आपल्याला एकरी सोडायचं आहे. याच्यामध्ये फक्त कॅल्शियम असल्यामुळे, आता ते ऑक्साईड फॉर्म्युलेशन असल्यामुळे आपल्याला पिकाला अशासारखी समस्या जी आहे तर हे तुरंत रिझल्ट मिळेल. किंवा तुम्हाला जर ते नाही मिळालं तर तुम्ही कॅब्रो म्हणून आहे जे की पाटील बायोटेकचं आहे, कॅब्रोमध्ये कॅल्शियम आहे आणि त्याच्यामध्ये बोरॉन सुद्धा आहे, म्हणजे तुम्हाला सेपरेट सोडण्याची गरज नाही. 500 ग्रॅम हे सोडायचं कॅब्रो किंवा कॅल्शियम लिक्विड सोडायचं ऑक्साईड फॉर्ममधलं 2 लिटर, त्याच्यासोबत 500 ग्रॅम आपल्याला बोरॉन सोडायचं आहे, सोबत ह्युमॉल गोल्ड 500 ग्रॅम आपल्याला सोडायचं आहे. तर अशा प्रकारे जर समस्या होत असेल, आता ही समस्या बघा वरून बारीक आहे खालून ठोकळ झालेलं आहे आणि पूर्ण बघू शकता हे फळ फुटत सुद्धा नाहीये. अशा प्रकारे जर फळ होत असेल तर मी सांगितलेली जे औषध आहे तर हे तुम्ही ड्रीपमधून सोडा. सुरुवातीला पाणी देऊन द्यायचं आणि नंतर हे सोडायचं. आता बघा तुम्हाला सांगायचं झाल्यास टरबूज आणि खरबूज पिकामध्ये मुख्य समस्या अजून येत आहेत की विल्टिंगची. आता विल्टिंग का होतं, तर आपण जे पाणी देतो ते पाणी जर त्याला जास्त पाहिजे त्याच्यापेक्षा जर जास्त प्रमाणामध्ये गेलं म्हणजेच वापसा कंडिशन नसेल तर विल्टिंग होतं. आता पाणी जास्त देण्याचा दुष्परिणाम असा होतो की वेल सुकणे. आदल्या दिवशी आपण आपल्या शेतामध्ये गेलो, आपले फळं जवळपास 1.5 किलो 3 किलो 4 किलोपर्यंत आपले फळ झाले. आपण 4 किलोचे फळ झाले म्हणजे काढणीस आलेले आहे. तेव्हा आपण व्यापाऱ्याला फोन करतो, पाहून जातो की 2 दिवसामध्ये आपलं फळ किंवा आपलं पीक हे काढणीस जाईल.
एवढे गुन्हेला गुन्हेला करून आपण हिशोब काढतो की आपल्याला एवढे लाख रुपये नफा मिळणार, इतके रुपयाने आपण दिलं आणि 2 दिवसामध्ये अख्खाचा अख्खा प्लॉट बसतो. म्हणजेच काय होतो की खराब होतो. ही समस्या असते विल्टिंग. यावर नियंत्रण म्हणजेच आपल्याला काय करावं लागेल, तर तुम्ही याच्यामध्ये फवारणीमध्ये ॲमिस्टर टॉप किंवा नेटिओ सोबत फॉलिबियन 50 मिली याच्यासोबत तुम्हाला एखादी स्टिकर घेऊन फवारणी करावं लागेल. त्याचप्रमाणे पाण्याचं व्यवस्थापन योग्य करावं लागेल. वापसा कंडिशन आपल्याला ठेवायची आहे. मी तुम्हाला सांगतो, बघा ही माती आहे, ही माती अशा प्रकारे दाबायची, बेडमधली ही फोडायची, बघा फुटली, ही आहे वापसा कंडिशन. आता वापसा कंडिशन कशा प्रकारे ओळखायची मी तुम्हाला सांगितलं. याच्या व्यतिरिक्त जर तुमचा मातीचा लाडू बनत असेल आणि तो लाडू फुटत नसेल किंवा पक्का बनत असेल तर तशा वेळेस तुम्हाला पाण्याचं व्यवस्थापन करत असताना तुम्ही जर 1.5 तास पाणी देत असेल तर 10-10 मिनिटांनी कमी कमी आणायचं, एकाच दिवशी बंद करायचं नाही, नाहीतर तुमचा अजून प्लॉट बिघडेल. आता समजा तुम्ही 1.5 तास पाणी देत असेल तर त्याला 15 मिनिट कमी करायचं, दुसऱ्या दिवशी अजून 5 मिनिट कमी करायचं, तिसऱ्या दिवशी 10 मिनिट कमी करायचं, मग चेक करायचं वापसा कंडिशन बनत आहे का, आणि बनत असेल तर आपल्या जमिनीनुसार पाण्याचं व्यवस्थापन करायचं. तर सध्याच्या परिस्थितीमध्ये मी तुम्हाला अशा प्रकारच्या समस्येवर सुद्धा उपाय सांगितला. त्याचप्रमाणे बुरशीमुळे जर प्लॉट तुमचा खराब होत असेल किंवा विल्टिंग येत असेल तर तुम्ही याच्यामध्ये थायपोनेट मिथाईल 500 ग्राम एका एकरामध्ये सोडू शकता. तर याच्यामुळे सुद्धा तुम्हाला खूप चांगला रिझल्ट हा मिळणार आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. माहिती आवडली असेल तर आपल्या Rahul Shinde Krushi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, कारण हाती आलेला घास आपला जाऊ नये. कारण हे अशा प्रकारे सुद्धा फळ झाले तर हे फळ मोठे होऊन काहीच कामाचे नाही, तडकून जातं. तर आणि विल्टिंगसुद्धा ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढू शकतं. तर सांगितलेली माहिती अतिशय महत्त्वाची होती. नवीन शेतकरी असेल त्यांच्यासाठी तर खूप कामाची माहिती होती. तर आपले व्हिडिओ बघणारे शेतकरी जे असेल त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करावा. शक्य झाल्यास तुमच्यापाशी असलेल्या ग्रुपमध्ये शेअर करा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचून त्यांना उद्भवणारी समस्या जी समोर आहे, मी तुम्हाला सांगितलं आज खूप सुंदर प्लॉट दिसतो. आपण दलालासोबत सौदा करतो, रेट ठरला जातो, किती उत्पन्न निघणार आपल्याला अंदाज लागतो, एवढ्या लाख रुपये आपल्याला नफा होणार हे सुद्धा माहीत असतं. परंतु हाती आलेला प्लॉट जाण्याचं काम म्हणजे विल्टिंग असतं. तर तुम्ही मजाकीवर न घेता सिरियसली घेऊन नियोजन करा आणि अशी समस्या असेल तर मी सांगितलेली ड्रीपमधून आळवणी करा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.